नमस्कार. राज्य उत्पादन शुल्क विभागाने राणीपूर तोरणमाळ रस्त्यावर अठ्ठेचाळीस बॉक्स अवैध बियर साठा केला जप्त. खेडदिगर स्थानिक राज्य उत्पादन शुल्क व म्हसावद पोलिसांची अवैध बियरची वाहतुकीवर दमदार कारवाई. नंदुरबार जिल्ह्याला लागून मध्य प्रदेश आणि गुजरात राज्याच्या सीमा असल्याने सीमावर्ती भागातून मोठ्या प्रमाणात अवैध दारू वाहतूक सुरू असल्याचे दिसून येते. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी राणीपूर तोरणमाळ रस्त्यावर पिकअप वाहन क्रमांक एम एच तेवीस ए डी एक्केचाळीस सोळा ही मध्य प्रदेश निर्मित बियरची वाहतूक करीत असल्याची गुप्त बातमी मिळाली होती. त्या आधारे राज्य उत्पादन शुल्क व म्हसावद पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली आहे. यात सुपर स्ट्रॉंग अठ्ठेचाळीस बॉक्स व एक लाख बत्तीस हजार चारशे ऐंशी रुपयाच्या बियर साठा व महिंद्रा मॅक्स नऊ सीटर चारचाकी वाहन किंमत तीन लाख सत्तर हजार असा एकूण पाच लाख दोन हजार चारशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस नोंदवण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास डी बी कोडपे, दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शु- सीमा तपासणी नाका, खेडदिगर हे करीत आहेत. परंतु या बियरचा साठा राखी खुर्द, मध्य प्रदेश येथून येत असल्याची माहिती मिळत आहे व रायखेड शिवारात असलेल्या सत्यम हॉटेलचे संचालक सत्यम व करण सिंग यांनी हा अवैध बियर साठा दिला असल्याची माहिती देखील मिळत आहे. यावर पोलीस प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.